राम राम मंडई, खान्देश बातमीपत्र या चॅनलमा मी Dnyaneshwar Thorat आपलं सर्वांचं स्वागत करस. मंडई, आजनी बातमी थोडी मनले चटका लावणारी, भावनासले स्पर्श करणारी पण शे आणि त्याचबरोबर संताप येणारी पण शे. मंडई, आपले माहिती शे, गरिबी आणि श्रीमंती या दोन भाग शेतस. काही लोके खूप श्रीमंत राहतस तर काही लोकेसले खावानी पडेल रास, इतला गरीब राहतस. तरी देखील या गरिबीले संघर्ष करीसन लोके जगाना प्रयत्न करतस. अनेक लोके संघर्ष करी राहणार, जगी राहणार. मंडई, असंच एक कुटुंब आज मी तुमले दाखाडस. मंडई, ऊसतोड कामगार तुमले माहितीच होतीन. ऊसतोड कामगारसना कितला हाल राहतस. ऊन वारामा, थंडी पाऊसमा आपलं गाव सोडीसन खूप लांब जातस. कोणताही गावना बाहेर आपला पडाव मांडतस, छोट्या छोट्या झोपड्या बांधतस आणि त्या ठिकाणी त्या राहतस. सकाळी ना चार वाजाना उठतस, गाडा बैल दुरावं की जडे ऊस तोडणी व्हावशे त्या ठिकाणी जातस. इथला इथला पोरे राहतस तेसना, त्या पोरेसला सुद्धा त्या ऊस तोडाना ठिकाणी लई जातस. मंडई, ज्या पोरेसनं शाळामा जावानं वय शे त्यासुद्धा त्या ठिकाणी ऊस तोडतस. आई देखील थोडंसं म्हणले कुठेतरी गईवरी जास. शाळामध्ये जास का? कितली मध्ये जास? ऊस तोडान काम कधीपासून करा ना? दोन वर्ष घ्या. मग तुला काम करायला आवडस का शाळामध्ये जावाना आवडस? मग का बरं काम करा ना?
शाळा बंद आहे म्हणून काम करा.
एक तो खायला भेटत नाही, कारखान्यावाला बघतो इथे बघायला येत नाही, काय पैसे टका कसं खातंय आणि कसं राहते, हे रात्रभर दिवसात काम करावं लागतं. हे करोना चालू आहे, हे करोनामुळे एखादी काय झालं माणसाला हे बघायला पण येत नाही. असं जिम्मेदारी द्यायला पाहिजे तुम्ही. आणि वाडे निघते सगळं खराब ऊस आहे, एक रुपया खायला भेटत नाही. हे थंडीत दिवसाभर अवकाळा करावा लागतो, तेव्हा दोन रुपयाचं दोन पैशाचे निघू राहिलं फक्त.
खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
या ऊसतोड कामगारसना पोरे ज्यासनं शाळामा जावानं वय शे त्यासुद्धा मायबापासना सोबत ऊस तोडानं काम करतस. काय करतीन, इलाज नाही शे. थोडासा पैसा मा घर भागस नाही, मायबापासले मदत करतस, थोडाफार जास्त पैसा येतस ते घर चालस. मंडई या लोके दिनभर काम करतस, ऊस तोडतस, ऊसन्या मोया बांधतस, गाड्या भरतस, मग संध्याकाळले घर येतस. ऊसनी ती बांडी उरेल रास ती बांडी इकाले गावेगाव फिरतस, ते बांडी इक येतस आणि त्यांना मग आपला गुजारा करतस. का? कारण ऊस तोडाना पैसा ते पहिलेच लिहिलेला राहतस आणि त्या पैसाच मा खायला पियला रास, घर राहतस, मग त्या पैसा सरी जातस, मग कामले येणं पडस.
मला काय खायला भेटलं नाही, व- व- रेशन भेटलं नाही, काहीच नाही. नाही, महिना महिना दोन दोन महिना असं जे दिवस काढलं सगळं काय आम्ही अवकाळ्याने दिवस काढले. काय लई लई म्हणजे लई अडचणीचे दिवस काढले. आणि आता जे ऊस तोडायला आलो म्हणजे ऊस तोडायला बी ती आता चार पाच दिवस मागं पाऊस लागला, पावसात बी ते झा हालत झाली आमची. हो, मुकरदम देऊन देऊन घरी देऊन टाकतो. करोनामध्ये घरी बसून पैसे खाऊन गेले ते. आता क मुकरदम इथं कशाला दिला आम्हाला पैसे? काय इथे धान्य नाही, धुन्य नाही, काही रेशन नाही, काय नाही. ते मग गावात जर आलं तर ते गावात रेशन भेटते, इथं काय भेटते का? इथं काही भेटू शकत नाही.
आणि आता ते अशी गंमत फसनी, अहो कोरोना भाऊनी आठ महिन्या लागून नऊ महिन्या लागून लोकसले कामे नाही, धंदा नाही, काहीच नव्हता. आणि असा टाईममा या ऊस तोड कामगारसनी ठेकेदारास पै पैसा लिहिले नात आणि त्या पैसा खावाई घ्यात, हातमा आणा नाही राहना, कामेसले निघनात, खावान्या फजिता. घरमा कोणी आजारी पडणं त्या दवाखानामा लई जावान्या फजिता.
मंडई, असंच तुमले एक कुटुंब मी दाखाडस, ज्या कुटुंबाले अठरा विश्व दारिद्र्य शे, तरी देखील त्या संघर्ष करीसन आपलं जीवन जगी राहणार.
भलता हाल होतस थंडीना वाराना, कोणी आमले मदत करतस नाही, सरकारकडून मदत वस नाही. आमना लेकरे पोरेसले दवाखानामा लय जावं तर सरकारी निमी सरकारी दवाखानामा आमना कोठे नंबर लागत नाही. खाजगीमा लय जावं आणि ऐपत राहत नाही, आमले पोट भरा आणि मुश्किल राहत. आमनी बाई डिलेवरी जाई सीजर होय ना तर आमले चार तास आमले इंदिरा हॉस्पिटल शिरपूरना त्रास पाड. जेमतेम ॲडमिट काय भूपेश भाईले फोन लाव, जेमतेम ॲडमिट काय तर आमले बिल नाही भराना सांगा. शेवटला रोज आमना पाई बिल लिहिना तर आठ हजार हजार रुपया तरी आमले सोड दवाखाना नाही. गरीब ना साठे नाही मग कसं कोणा साठे शेतस या दवाखाना. बोलाले जाऊ तर आमना वरबटा डॉक्टर आहे, डॉक्टरीन टाट होयत, एक रुपया कमी होणार नाही, बिल भरनाच पडी. लहान लेकरूले लगेच डोस देतस, आमना बाळाले डोस सुद्धा लस सुद्धा टोच नाही त्यासनी. आमले सांगा नाही तुम्ही अमुक वारी या, गोळ्या काही दिनं नाही आमले. नंतर गहू त्यासले सांगत मला दोन प्रकारना गोळ्या लिहि दिण्यात, काय कराना नाही कराना, गोर गरीबले काही समजस नाही, काही दाव नाही आमले. सीजरनी बाईले अशी कुत्री सारखं कापी संधी दिनं तेवढाच खरं, दुसरा काहीच काही नाही त्यासनी. गरीब लोके साठे करायला पाहिजे काहीतरी मदत. ऊस तोडी राहणू तर आज तीस पस्तीस वरी जाणार, आमले काही रोजगारी परवडच नाही, पोरे सोरेसना शिक्षण वस नाही, आमना कोठे गावावर काही भेटस ते बी भेटस नाही आमले. आटे राशन कुपन सोबत आणेल तसं आमले कोणी राशन देस नाही, गाववर पोट भरत नाही. ऊस तोडाले म्हणून आम्ही ऊस तोडाना ठिकाणी आमना कोणीच काही मदत करत नाही. आमना माणसे पोरेसना काही दुःख सुख होईना ते आमले कोणीच काही देखस नाही. आमनाकडे पैसा नाही राहतस आमना जोडे, थंडी वाराना हिववाराना पोरे लिसन पडेल राहतस आम्ही. आम्ही डिलेवरी बाई झोपडामा पडेल से, पण आमल्या सरकारने एक कागदनी मदत काही नाही, कारखानानी मदत काही नाही. आमले एक फटाली जा बा तुम्ही झाकाले डिलेवरी बाईले सीजरनी बाईले आम्ही थंडीमा पाडेल शेतस, तीन रोज जायनं बाईना पाय आकडी जातस, सीजर व्हायचे आमना जोडे पैसा नाही, कोठे दवाखाना मला
अरे ऊस तोडीवर बी आमले म्हणजे पुराठा पडत नाही आधी. म्हणजे दरवर्षीले म्हणजे असंच असंच चालू आहे. कर्ज राही ना का अंको ऊस तोडाले जेवानं असं होय ना का अशी ऊस तोडाले जेवानं असं कोण कोणी मदत नाही ना, सावकारी पैसा कोण देत नाही, काही नाही.
कोणी मदत भेटत नाही.
त्यामुळे कसं ऊस तोडीली येणं पडतं.
घर
आधी दवाखान्यामध्ये गोष्ट समजे तडे गच्ची पुढारी जमा करा, त्याचं काय कान भरण काय नाही, शेवट बिल भरणं म्हणजे आठ हजार रुपये त्यांना मग एक हजार सुद्धा कमी नाही. म्हणजे दोन दोन रोजने आज सुट्टी देल, पैसा नाही तर मी मागला रोज ते पोरले दवाखाना पडले पैसा नाही, दोन हजार अपुरा
दोन रोज दवाखानामा पडत.
तरी मग उचल पटक करी करी मी दोन हजार रुपया भरी तरी दैनी मग.
सीजरनी बाई दोन रोज भुकी पडली आमने तठे दवाखाना मग.
मंडई, आई हकीकत दकीसन तुमले काय वाटणं ते आमले नक्की सांगा. आणि अशाच वास्तविक कथा देखांसाठी आमना चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय खान्देश, जय अहिराणी.